श्री कृष्ण नमहा. आज आहे सव्वीस डिसेंबर. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही, कारण आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार म्हणजे देवी लक्ष्मीचा दिवस. पण आज केवळ शुक्रवार म्हणून नाही, तर आज आकाशात असे योग जुळून आले आहेत जे महिन्यातून एकदाच पाहायला मिळतात. आज चंद्र कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करत आहे. सूर्याशी तिसऱ्या भावात येऊन तो तयार करत आहे वरिष्ठ योग. याचवेळी चंद्र आणि गुरु मिळून तयार करत आहेत नवम पंचम योग, जो भाग्य, धन आणि यश देणारा मानला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं, आज सूर्य आणि शुक्र यांचा संगम तयार करतोय Shukraditya योग. या सगळ्यावर कडी म्हणजे आज आहे सिद्धी योग. म्हणजेच आजच्या दिवस काही निवडक राशींसाठी नशीब बदलणारा ठरू शकतो. पण लक्षात ठेवा, सगळ्यांसाठी नाही. आज मी स्पष्टपणे सांगणार आहे त्या पाच भाग्यवान राशी ज्यांच्यावर आज देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहील. आणि हो, जर तुमची रास यात असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट सोडला तर संधी निसटू शकते, म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका. वृषभ रास. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस लाभ वाढवणारा आहे. आर्थिक अडथळे हळूहळू दूर होतील. नोकरीत वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. एखादी नवीन संधी दार ठोठावू शकते, जी पुढे मोठा फायदा देईल. घरात आनंदाचे वातावरण राहील. वडिलांकडून मार्गदर्शन किंवा लाभ मिळू शकतो. आज केलेला निर्णय पुढील काही महिन्यांचा पाया घालू शकतो. कर्क रास. कर्क राशीसाठी आजचा दिवस अप्रत्याशित लाभाचा आहे. जिथे अपेक्षा नव्हती तिथून पैसे किंवा संधी मिळू शकते. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. जोडीदारासोबत मनमोकळा आनंदाचा वेळ मिळेल. आज तुमचं भाग्य तुमच्या बाजूने आहे, फक्त विश्वास ठेवा. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मान सन्मान देणारा. वडील, मोठे भाऊ किंवा वरिष्ठ व्यक्तींचा आधार मिळेल. कार्यक्षेत्रात कौतुक होईल. मनाची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबासोबत समाधानाचा वेळ जाईल. आज तुमचं तेज इतरांनाही जाणवेल. तुळा रास. तुळा राशीच्या मित्रांनो, आज भाग्य तुम्हाला सरप्राईज देऊ शकतं. नोकरीत प्रभाव वाढेल. विरोधक शांत बसतील. सुखसाधनांची प्राप्ती होईल. आज एखादं रखडलेलं काम अचानक पूर्ण होईल आणि मन आनंदी होईल. कुंभरास. कुंभराशीसाठी आजचा दिवस खूपच शुभ. चंद्राचं गोचर अनपेक्षित लाभ देणारं ठरेल. जुना मित्र किंवा ओळखीचा व्यक्ती मदतीला येऊ शकतो. नोकरी, व्यवसाय दोन्हीकडे फायदा होईल.
वाहन, कोर्ट कचेरी किंवा अडकलेली कामे मार्गी लागतील. आज कमाई वाढण्याचे स्पष्ट संकेत आहेत. मित्रांनो, जर तुमची रास या पाचमध्ये असेल तर आजचा दिवस हलका घेऊ नका आणि जर तुमची रास नसेल तर चिंता करू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी सावध राहायच्या राशी आणि शुक्रवारचे खास उपाय सांगणार आहे. असे उपयोगी भविष्य रोज ऐकायचे असतील तर अमोघ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी.